नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करते. आणि तुम्ही पाहत असाल तर मी उकडीचे मोदक बनवलेले आहेत. संकष्टी होती म्हणून उकडीचे मोदक बनवलेले, पण खरंच सांगू का की उकडीचे मोदक मला खरंच जमत नाहीत. पण यावेळेस मी अट्टाहासच केलेला की उकडीचे मोदक म्हणजेच तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक हे मला जमलेच पाहिजेत. गव्हाचे पिठाचे मला येतात, पण हे तांदळाच्या पिठाचे मला जमत नव्हते. उकड काढायला जमत नव्हती, हे महत्त्वाचं. तर आत्ता मी नाश्त्याला नूडल्स बनवून घेतले आणि त्यानंतर लागली ते म्हणजे सारण बनवायला. सारणसुद्धा व्यवस्थित झालं नाही, गूळ जास्त झाला आणि खोबरंसुद्धा जाड झालं, त्याच्यामुळे सारणसुद्धा व्यवस्थित झालं नाही. आणि नंतर काकींना मी सांगितलं होतं की मला उकड कशी बनवायची प्रॉपर मेजरमेंटने ते मला शिकवा, म्हणजे जर उकड व्यवस्थित झाली तर मोदक व्यवस्थित येतात, मोदकाच्या त्या ज्या आपण पाकळ्या बनवतो त्यासुद्धा व्यवस्थित येतात. त्याच्यामुळे काकींकडून उकड व्यवस्थित बनवून घेतली आणि पण पुन्हा दुकानात गेली, खोबरं आणलं आणि व्यवस्थित असं खोबरं विळीवर खोवून घेतलं. जे मगाशी सारण बनवलं होतं ते विळीवर खोवलं नव्हतं, तर मी मिक्सरला लावलं होतं, त्याच्यामुळे ते तसं झालं होतं. आणि त्यानंतर बनवायला घेतले ते म्हणजे काय म्हणतात त्याला, मोदक. तर आता हे मोदक बनवताना सुरुवातीला मला खरंच जमले नाहीत, पण नंतर मी ज्या पिठावर मी तयार करायला घेतलं तर मला पिठावर जमलं. तेलावर अजूनही सांगते, तेलावर अजूनही मला जमत नाही आहेत, पण पीठ सोबत तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यामुळे मग मोदक जमले. सारणसुद्धा दुसरं नवीन केलं आहे मी. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी मोदक कोरीव म्हणजे मोदकावर कोरीव काम करत होती. आणि मोदक छान दिसावेत, मोदकाच्या पाकळ्या व्यवस्थित दिसाव्या, मोदक हा पाकळी व्यवस्थित असल्यावरच छान दिसतो. तर मग मोदकाच्या पाऱ्या म्हणतात त्याला, तर पाऱ्या व्यवस्थित करत होती मी. आणि अशा प्रकारे माझा मोदक झालेला आहे. मला मोदक जमला का हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तांदळाच्या म्हणजे तेलावर करायचे असतील तर अजून काय म्हणजे माझं चुकत असेल तर नक्की सांगा. ह्या मी पिठावर केलेल्या आहेत हे त्यानंतर मग मी टोपात पाणी ठेवलं आणि चाळणीला खाली तेल लावून मोदक त्याच्यावर ठेवलेले आणि मस्तपैकी उकडून घेतले. अगदी 20 मिनिटामध्ये माझे मोदक उकडून झाले आणि मस्त सुगंध दरवळत होता घरभर. आणि गव्हाच्या पिठाचे नक्कीच करते मी, तांदळाच्या पिठाचे पहिल्यांदा असे सक्सेसफुली मोदक बनवलेले आहेत. तर कसा वाटला माझा आजचा मिनी व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा नक्की प्लीज. Bye bye.